मकर संक्रांती बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण पक्ष अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्येस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालात द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावेत. किंक्रात करी दिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. संक्रांतीमध्ये वर्ज्य कर्मे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत.